गुड मॉर्निंग, सुप्रभात. एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास. आणि आज निघालोय सज्जनगडावर जाण्यासाठी. साताऱ्यातनं मी सज्जनगडावर जाणार आहे. पुणे सातारा सज्जनगड असा आजचा प्रवास असेल आणि प्रवासाची माहिती नेहमीसारखी देत राहीनच. चला तर मग भेटूया प्रवासात. नमस्कार मंडळी, आज 1 ऑगस्ट 2025 सकाळचे 8:30 वाजलेत आणि माझ्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. मी कुठे चाललोय हे तर आपल्याला सांगितलेलंच आहे. आजचा प्रवास हा सगळा मिळून 250 किलोमीटरच्या आतला आहे, त्यामुळं थोडं निवांतच निघालो आहे. पुण्यातून निघालो तेव्हा वातावरण कोरडं होतं, पाऊस नव्हता, पण जसा महामार्गावरती आलो पुढे पावसाला सुरुवात झाली. पाऊस सुरू झालाय नसरापूरच्या पुढनं. पुणे ते सातारा रस्ते काय फार चांगले ठेवलेत असं नाहीये. सकाळचे 9 वाजलेत आणि सारोळ्याच्या अलीकडे पोहोचलोय. आता विषय असा आहे की ब्रेकफास्ट कुठं करावा. एकदा असं वाटतंय की साताऱ्यात सरळ चंद्रविलासला थांबावं का, मिसळ खावी. पण तिथं मिसळ खाल्ली तर वरती गडावरती जाऊन प्रसाद नाही खाता येणार, म्हणजे ती भूक राहील का नाही माहीत नाही. आणि ब्रेकफास्टची खरं तर ही आयडियल वेळ आहे आत्ता. क्या किया जाए, हो ठरवूया, काहीतरी प्लॅन करू आता. मंडळी, मला नेहमी एक प्रश्न पडतो, प्रवास करत असताना घाटांमध्ये छोटी छोटी मंदिरं असतात. जसं पूर्वी पुणे मुंबई महामार्गावरती जुना पुणे मुंबई महामार्ग जो होता त्यात शिंगरोबाचं मंदिर आहे, त्याची एक आख्यायिका आहे, त्याला एक इतिहास आहे. तसं आता खंबाटकीचा घाट येणार आहे. मला नेहमी तिथून जाताना एक प्रश्न पडतो की हे मंदिर कसं स्थापन झालं. दत्ताचं मंदिर आहे तिथं, म्हणजे दत्तमूर्ती आहे तिथं, आणि तिथे एक विहीर का पाण्याचं एक टाकी म्हणता येईल नैसर्गिक असं एक आहे. हे मी प्रत्यक्षात खूप पूर्वी बघितलेलं आहे तिथं.
ह्या मंदिरांना पण एक खूप मोठा इतिहास आहे असं मला वाटतं. म्हणजे खूप पुरातन अशी मंदिर आहेत. हे घाट जेव्हा तयार झाले, अगदी इंग्रजांचा काळ असेल म्हणा, कारण शिंगरोबाच्या मंदिराच्या बाबतीत तर म्हणतात की इंग्रजांना शिंगरोबानं वाट दाखवली, ती जी पाऊल वाट होती, आणि मग तिथं मग त्याच्या पुढे इंग्रजांनी तो रस्ता गेला, असं ते सगळं आहे. खंबाटकीच्या घाटात जे मंदिर आहे याचा काय इतिहास आहे तो आज आपण प्रयत्न करूया, माहिती विचारायचा प्रयत्न करूया. तिथं कोण असेल त्यांना आपण विचारूया. झोपेत बघा, होपसो कुणाला लागलं नसेल. रात्रीचा प्रवास आहे ना, त्याला अतुल दादा नेहमी म्हणतात की आता टाळायला पाहिजे. ज्या पद्धतीनं आता रस्त्यांची जी अवस्था आहे ना, पुणे मुंबई म्हणजे पुणे सातारा खास करून जाणवतं आपल्याला की हा रस्ता तेवढा सेफ वाटत नाही हल्ली. खड्डे खूप आहेत, डायव्हर्जन्स आहेत मध्ये. महत्वाचं म्हणजे खड्डे खूप आहेत आणि ते चुकवण्याच्या नादात आहे ना, स्टेअरिंग थोडं जरी उजवं डावं असं केलं काही होऊ शकतं. हा एक पूल कधी होतोय, बरेच वर्ष कामं सुरू आहेत आणि अजून या एखादा वर्ष लागेल असं वाटतंय. या खंबाटकी घाटाचा जो नवीन मार्ग करतायत तो. थोड्याच वेळात खंबाटकी घाटातून माझा प्रवास सुरू झाला. खंबाटकी घाटात पोचेपर्यंत वर्दळीची जी वेळ असते सकाळची ती निघून गेलेली होती आणि कदाचित त्यामुळं घाटात फारशी गर्दी नव्हती गाड्यांची, आणि त्यामुळे थोड्याच वेळात मी घाटातलं जे मंदिर आहे तिथे पोहोचलो. पुढे गाडी लावण्यासाठी जागा असल्यामुळे गाडी तिथे लावली आणि मी मंदिरापाशी आलो.
तुकाराम.
तुकाराम. आणि दादा आपलं?
शिवाजी पवार.
आपण इथंच असता का?
हा.
या मंदिरात मला हे पुजारी भेटले आणि मग त्यांनी मला मंदिराची माहिती सांगायला सुरुवात केली.
बर बर बर.
खामजाईदेवी आहे, तुळजा भवानीचा अवतार आहे.
खामजाई देवी. बर.
हे पांडवकालीन झराया. इथं अर्जुनाला पाणी मागितलं होतं मातोश्रीनं, अर्जुनाची परीक्षा घेतली इथं,
ऐतिहासिक आहे.
बर.
तर त्यांनी बाण मारून पाणी काढलेलं आहे. इथंच नाही, अजून एक तिकडे करजाई देवी
नाही खाली
कुठली?
असाच टाका तिकडे आहे.
कडजाई.
खडजाई.
हा.
करजाई करजाई या डोंगराच्या पलीकडच्या साईडला.
याच्यावरती पलीकडं.
हो, इथून 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर तिथं पण असाच टाका आहे, दोन्ही टाके सेम आहेत.
बर. बर.
तर दोन बाण मारले होते, तर एक पाणी इकडे आलं आणि एक तिकडे गेलं. 12 महिने दुष्काळ असला काही असला तरी 24 तास पाणी. नारदाने अशी कळ लावली होती तुळजा भवानीला, ते म्हणे मातोश्री तुमच्याकडे अलंकार लय येत म्हणे, पण एका गोष्टीची कमतरता आहे, डोक्याला जर गेंदन फुल असतं तर खूप छान दिसलं असतं. मातोश्री म्हणे कुठं भेटन ते? मग त्यांनी सांगितलं नारदानी, ते म्हणे हस्तिनापुरात 5 पांडव राज्य करतात म्हणजे त्यांच्याकडे भेटन, बाकी इतर तर कुठं नाही भेटायचं.
बर.
मग तिथं काय मातोश्री दुसऱ्या दिवशी तिथं पांडवाच्या दारात धर्मराजाला सांगितलं मला गेंदन फुल पाहिजे म्हणजे, बाकी काही नाही.
हा, ते तिथं मिळालं त्यांना.
हा मिळाला म्हणजे मग ते अर्जुनाने प्रयत्न केले, ते अर्जुनावर कामगिरी पडली. अर्जुनावर धनुर्धर होता ना ते, त्याने अख्खं पालथं घातलं, तुझी भ्रमण केली पण गेंदन फुल नाहीये. म्हणजे आता काय करायचं?
बर.
इथं दुपारच्या टायमात खामजाई मातेला तुळजा भवानीला वाटतं हे उभं आपल्याला गेंदन फुलं आणीन का नाही आणीन? त्यांना नुसतंच नारद सांगून गेला म्हणे परीक्षा घेऊ म्हणे याची, तेव्हा इथं खामजाईचं रूप घेतल्याने त्याला पाणी मागितलं नाही. आणि मग विश्वास आला की आता हे आपल्याला गेंदन फुल जे नक्की भेटन म्हणून. मग 8 दिवस 9 दिवस मातोश्रीनं उपवास केला आणि 10व्या दिवशी अर्जुन आणि पाताळातून ते गेंदन फुल आणलं, शेष राजाच्या मस्तकाला होत ते.
अच्छा.
तेवढं एकच तिन्ही ताळामध्ये तेवढं एकच गेंदन फुल होतं, ते बी शेष राजाच्या मस्तकाला होत. ते अर्जुनाने तोडून इथं घेऊन आलेला तुळजा भवानी इथं नाही तिकडे
इथं आणलं,
कडजाई तुळजापूर.
तुळजापूरला नाही तर
हा.
तुळजापूरला दिलं मग.
अंजनडोह म्हणून गाव आहे.
बर.
त्या अंजनडोह मध्ये ते अर्जुन खालून पाताळातून वरती निघालेले आहे गेंदन फुल.
बर.
आणि मग त्या तुळजा भवानीनं डोक्याला गेंदन फुल लावलंय आणि मग ते दसऱ्याच्या दिवशी मिरवणूक काढली देवीची.
अच्छा.
आमची कथा आहे.
मग हे दत्त मंदिर कधी केलं मग?
दत्त मंदिर त्याला जवळजवळ आता हे जवळजवळ शिवकालीनच्या नंतरच आहे ते
बर, म्हणजे ही मूर्ती वगैरे कोणी स्थापन केली काय?
तर स्थापन केली मूर्ती इथं दुसऱ्यांनीच दिलेली जागृत देवस्थान आहे.
झालं.
बर.
देवी मुळे तर जागृत आहेच ते.
याला काय नावानं ओळखलं जातं या मंदिराला?
हे दत्त मंदिर
दत्त मंदिर.
खंबाटकी घाटातलं दत्त मंदिर.
खंबाटकी घाटातलं दत्त मंदिर.
दत्त.
ब्रह्मा विष्णू महेश
अच्छा.
वरती हरेश्वराचं मंदिर आहे, वर डोंगरावर आहे
कुठं?
शंकर.
बर.
शंकर भोले बाबा.
तर मंडळी, खंबाटकी घाटातल्या खामजाई मंदिराचं, देवीचं दर्शन घेतलंय. तिथं जे होते पुजारी त्यांना भेटून त्यांना विचारले मी, माहिती दिली त्यांनी. त्याला एक खूप पौराणिक इतिहास आहे त्यांनी सांगितला. सुंदर दत्त मंदिर आहे आणि श्री दत्ताचं दर्शन घेऊन आता सज्जनगडाकडे निघूया. चला तर मग. प्रत्येक मंदिराला एक इतिहास आहे, प्रत्येक मंदिराचं एक कारण आहे, त्या स्थानाला एक महत्व आहे. तसं ते खंबाटकी घाटातलं खामजाई मंदिर आहे. आज त्या मंदिराची माहिती मिळाली याचा आनंद जास्त आहे. आणि अशा पद्धतीनं प्रवास करत थोड्याच वेळात मी साताऱ्यात दाखल झालो. साताऱ्यात हॉटेल चंद्रविलास इथं ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो. काय चांगलं आहे, पुरी भाजी का मिसळ?
दोन्ही पण आहे चांगलं, मिसळ भारी आहे, पुरी भाजी पण भारी.
मिसळ काय खाऊ तू सांग, मी पहिल्यांदा आलोय तुझ्याकडं.
पुरी भाजी.
पुरी भाजी घेऊ दे, चांगलं असतंय ना, दे की दे. चंद्रविलासमध्ये ब्रेकफास्ट करून आता निघालोय. ती दिसतोय ना तो अजिंक्यतारा किल्ला आहे वरती. कास पठार वगैरे जायचं असेल ना ज्यांना, बामनोली, ते इथं उजवीकडे वळतात इथं. आणि आता आपल्याला या बोगद्यातनं
Turn right.
उजवीकडे आपण वळतो. आता आपण सज्जनगडाकडे जाण्यासाठी. डावीकडे जर आपण वळलो तर आपण पुन्हा सातारा महामार्ग जो आहे, पुणे बेंगलोर महामार्ग, तिथं जातो. पावसाळा आहे, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि सुंदर असं हे ढगात झाकला गेलेला आहे सज्जनगड पूर्णपणे. इथं आलो की आपल्याला लिहिलेलं असतं बघा, सज्जनगडाकडे रस्ता जाणार आहे. आणि मग या घाटातून आपला प्रवास आता सुरू होतोय गडाकडे जाण्यासाठी.
In 400 meters, turn right.
पुढे आता रस्ता विभागतो, म्हणजे डाव्या हाताचा रस्ता ठोसेघर धबधब्याकडे जातो किंवा ठोसेघर गावाकडे, आणि उजव्या हाताला आपल्याला गडावरती जाण्यासाठी वळायचं आहे, सज्जनगडावर जाण्यासाठी. हे जे लिहिलेलं आहे sajjangad, आणि आपल्याला असं इथनं वळायचं आहे. घाटाला सुरुवात झालेली आहे, सज्जनगडावर पोचतो आणि मग तिथं आपल्याला म्हणजे तिथं आपण भेटूया. आपण समोर नाही येतो असं घाटातनं वरती चढून इथं आलो की हा पार्किंग स्पेस आहे, पे अँड पार्क पण आहे इथं आतमध्ये, जिथं मी गाडी लावली आहे तिथं गाडी पार्किंगला लावली अशी. हे वाहनतळ आहे गडावरचं. हा जो रस्ता जातो समोर हा संस्थानाच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी आहे, त्या वरपर्यंत तिथं जाऊ शकतात. बाकीच्या भाविकांसाठी इथपर्यंतच. दादा कसं आहे पालखीचे, काय किती पैसे घेत आहे?
1200 रुपये रिटर्न.
1200 रुपये रिटर्न. तुमचा नंबर वगैरे आहे का, जर का कुणाला इथं यायचं असेल तर द्या की. लक्ष्मण कुमार मनवे, नंबर सांगा ना.
मनवे. 9420968754.
आणि कधी ते कधी यावं इथं? म्हणजे
सकाळी 7 ते संध्याकाळी 7.
सकाळी 7 ते संध्याकाळी 7.
हां, नाही आमच्याकडे वजनाची भानगड नाही, तुमचं वजन किती असू द्या, फक्त पैसे तेवढेच ठरलेले आहेत.
वजनाचं पण असतं, वजन जर असेल 1200 रुपये जाऊन येऊ.
1200 रुपये रिटर्न. हां, जाऊन येऊ. मग तुम्ही मुक्कामी राहा, नाहीतर लगेच रिटर्न माघारी या.
मुक्कामी समजा असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही?
दुसऱ्या दिवशी आम्हाला कॉल करायचा, पैसे आदल्या दिवशी द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी नुसता कॉल करायचा.
हां,
ज्यावेळी निघणार त्यावेळी आम्ही वर येऊन तुम्ही थांबणार कार्यालयापाशी, असं आहे.
बरं, Okay okay, best, thank you. इथनं पायऱ्या सुरू होतात. त्यांनी मला आत्ताच सांगितलं जावा लवकर जावा, प्रसादाची वेळ झाली आता. समर्थांनी स्थापित केलेले जे 11 मारुती आहेत त्यांचे प्रतिकात्मक दर्शन आपल्याला इथनंच व्हायला लागतं. आणि हे 11 मारुती वरती गडावर जाईपर्यंतच्या पाऊलवाटेत आपल्याला दिसतात.
मित्रांनो, हे जी मंडळी चालत येत आहेत हे पार्किंगमधनं जे आपल्याला जो रस्ता आपण बघितला त्या वाटेनं आपण ह्या छत्रपती शिवाजी महाराज महाद्वारापर्यंत पोहोचू शकतो. ते द्वार ओलांडल्यानंतर पुढचं द्वार आहे श्री समर्थ महाद्वार आणि ह्या महाद्वाराचा जीर्णोद्धार कधी कसा करण्यात आला याची माहिती या शिलालेखावरती देण्यात आलेली आहे. तसेच या महाद्वारातनं प्रवेश केल्यावर गडाची रचना, संपूर्ण गडाचा दर्शक नकाशा आपल्याला इथं वाचायला मिळतो. त्याचसोबत या गडाचा जो इतिहास आहे याची स्थापना छत्रपतींनी कधी केली, समर्थ रामदास स्वामींना त्यांनी कधी आमंत्रित केलं आणि त्यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांनी इथं मंदिर कसं आणि किती वेळात बांधून घेतलं याचा संपूर्ण इतिहास आपल्याला इथं पाहायला मिळतो. त्या कमानीतून पुढे येताच समोर आपल्याला फलक दिसतो, जिथं सध्या संस्थानाच्या मंदिराच्या ज्या वेळा आहेत त्या आपल्याला वाचता येतात. आणि ह्या कमानीतून सरळ आपण श्रीराम मंदिराकडे जातो आणि डाव्या हाताला जेव्हा आपण वळतो ते जातो ते अंगलाई देवीच्या मंदिराकडे. इतिहासातल्या नोंदीनुसार समर्थ रामदास स्वामींना अंगापूरच्या डोहामध्ये ही अंगलाई देवीची मूर्ती सापडली होती. अंगापूरमध्ये सापडलेली ही देवी असल्यामुळे तिला अंगलाई देवी असं नाव ठेवण्यात आलं आणि मग इथं गडावरती तिची स्थापना करण्यात आली. देवीची मूर्ती अत्यंत सुंदर आणि सुबक आहे. प्रथम दर्शने पाहताच आपल्याला तुळजापूरच्या भवानी मातेची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अंगलाई देवी मंदिराच्या समोरच्या अंगणामध्ये हा सुंदर भव्य असा धर्मध्वज उभारण्यात आलेला आहे. अंगलाई देवीचं दर्शन घेऊन आता आपण श्रीराम मंदिराकडे चाललोय.
लोकमान्य टिळक स्मृती प्रवेशद्वारातून आपण प्रवेश करतो आणि थोड्या अंतरावरती पुढे डाव्या हाताला आपल्याला सज्जनगड देवस्थानाचं कार्यालय पाहायला मिळतं. मंडळी, आपण जर इथं राहण्यासाठी येणार असाल मुक्कामासाठी तर ह्या कार्यालयामध्ये आपण संपर्क करून माहिती घेऊ शकता. याच कार्यालयाच्या समोरच्या बाजूला भक्तांसाठी भोजनालय आहे, जिथे भक्तांच्या भोजनाची व्यवस्था केली जाते. आणि हा कळस आहे पेठेतील मारुती मंदिराचा. पण सर्वप्रथम आता आपण जाऊन प्रसाद घेऊया. मी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा नुकतेच प्रसादाला सुरुवात झाली होती. जय जय राम श्रीराम. मंडळी, बाहेर धोधो पाऊस पडतोय आणि आतमध्ये असा गरम गरम वाफाळलेला भात, गरम आमटी हे जेव्हा आपल्याला जेवायला मिळतं याच्यासारखं सुख नाहीये. पोटभर असा प्रसाद खाल्ला आणि मी इथून बाहेर पडलो. सर्वप्रथम आता पेठेतील मारुती मंदिराचं दर्शन घेतोय. पेठेतल्या मारुती मंदिराचं दर्शन घेऊन समोरच असलेल्या श्रीधर स्वामी महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी श्रीधर कुटीमध्ये गेलो. श्रीधर स्वामी महाराजांच्या या कुटीतून त्यांच्या पादुकांचं सुंदर दर्शन घेऊन इथून मी बाहेर पडलो. या कमानीतून आपण प्रवेश करतो आणि दाखल होतो श्रीराम मंदिर परिसरामध्ये. या मंदिरामध्ये वरच्या भागात प्रथम श्रीराम लक्ष्मण सीतेचं आपल्याला दर्शन घेता येतं. रामाचं मंदिर आहे. याच मंदिरात तळघरामध्ये समर्थ रामदास स्वामींची समाधी आहे. श्रीराम मंदिराच्या शेजारी असलेली ही वास्तू ही समर्थ रामदास स्वामींचं शेजघर म्हणून ओळखली जाते. समर्थांच्या नित्य वापरातील वस्तू इथं आपल्याला पाहायला मिळतात. त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास स्वामींना दिलेला पलंग देखील आपल्याला इथं पाहायला मिळतो.
शेजघराच्या अगदी समोरची वास्तू म्हणजे महाप्रसाद गृह आहे. भाविकांना इथं महाप्रसादाचा लाभ घेता येतो. श्रीराम मंदिराच्या अगदी पाठीमागे एक छोटा रस्ता जातो. हा रस्ता डोंगराच्या पाठीमागे असलेल्या धाब्याच्या मारुती मंदिराकडे जातो. पण इथून जाणारी जी वाट आहे, पाऊल वाट आहे, ती आता एक खूप सुंदर अशी करण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून उरमोडी नदीवरती बांधण्यात आलेलं धरण आणि त्याचं जे पाणलोट क्षेत्र आहे ते आपल्याला इथून पाहता येतं. हा एक खूप सुंदर असा अनुभव आहे. मंडळी, या सुंदर पाऊल वाटेनं चालत जातो आपण थेट धाब्याचं जे मारुती मंदिर आहे अगदी पलीकडे दिसतंय ते, तिथं पोचतो आपण. गडावरती जागोजागी प्लास्टिकचा वापर करू नये किंवा कचरा टाकू नये इतरत्र, त्यासाठी असे सूचना फलक लावलेले आहेत. डस्टबिन जे आहेत म्हणजे कचरा गोळा करण्यासाठीचे जे डबे आहेत ते पण ठिकठिकाणी ठराविक अंतरावरती लावलेले आहेत. तरी देखील भाविक म्हणावे, पर्यटक म्हणावं, काय म्हणावं यांना समजत नाही मला. पण निसर्गाचा रास बघा आपली माणसं कशी करतायत. धार्मिक स्थळ आहे हे, याचं पावित्र्य कोणी पाळायचं आहे हे ठरवावं. कचरा करू नका रे मित्रांनो, वाईट वाटतं. इथं या डोंगरावरती तुम्ही केलेला कचरा साफ करण्यासाठी खूप मेहनत लागते. सोपं काम करा, बाटल्या घेऊन येत आहे, सोबत घेऊन जावा. ठिकठिकाणी डस्टबिन दिलेले आहेत, त्या डस्टबिनमध्ये टाका. इथले सेवेकरी, इथलं प्रशासन त्याची पुढं विल्हेवाट लावते व्यवस्थितपणे. इथे तिथं कचरा फेकू नका, खूप त्रास होतो. आणि अशा पद्धतीनं धाब्याचा जो मारुती आहे त्या मंदिरापाशी मी दाखल झालो.
समोर जो आपल्याला रस्ता दिसतोय हा रस्ता ठोसेघर गावाकडे जातो आणि त्याच्या पुढे ठोसेघरचा प्रसिद्ध असा जो धबधबा आहे तिथं हा रस्ता आपल्याला घेऊन जातो.
धाब्याचा मारुती आपण आता बघितलाय. तसं पाहायला गेलं तर ही पूर्ण अशी प्रदक्षिणा गडाला आपण घालून आता इथून परतीच्या मार्गानं, म्हणजे ह्या मार्गानं आता अंगलाई देवीचं जे मंदिर आहे तिथे ही पाऊलवाट मिळते आणि मग तिथून आपण उजव्या हाताला त्या कमानीतून खाली खाली उतरायला सुरू करतो.
या पाऊलवाटेनं अंगलाई देवी मंदिराच्या इथपर्यंत आलो आणि खाली उतरेपर्यंत जोरदार पावसाला सुरुवात झाली.
उतरताना जरा जपून आता, कारण पाऊसही पडतोय, काही ठिकाणी पायऱ्या निसरड्या आहेत. मस्त पाऊस पडायला लागला आता आणि अशा पद्धतीनं आपल्या गाडीकडे आलोय. सुंदरा सकाळी इतकी सुंदर धुतली होती, आता कळकटली आहे, उद्या परत धुवायची आता. सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट. जय जय रघुवीर समर्थ.
मित्रांनो, असा होता माझा आजचा हा प्रवास पुणे ते सज्जनगड. आपल्याला जर माझा हा प्रवास, मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या एका अनोख्या प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.